शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर उन्हाळ्यामध्ये मार्च एप्रिल महिन्यामध्ये टोमॅटो पिकाची लागवड करायची तर योग्य व्हिडिओ पाहतात, शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता सध्याच्या टायमाला शेतकऱ्यांच्या शेतामधील गहू, हरभरा आणि कांदा ह्या पिकांची हार्वेस्टिंग झालेली आहे. वावरं आता आपली मोकळी पडलेली आहे. मग आता आपल्याला ह्या उन्हाळ्यामध्ये टोमॅटो पिकाची लागवड करायची आहे. तर ह्या टोमॅटोची लागवड करतेवेळी सर्वात पहिलं म्हणजे रेकॉर्ड ब्रेक भरघोस उत्पादन देणाऱ्या रोपांची व्हरायटींची आपल्याला निवड करणं गरजेचं आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण टोटल टॉप 5 टोमॅटोच्या रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देणाऱ्या व्हरायटी आहेत ना, यांची माहिती पाहतोय. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला टोमॅटो पिकाची लागवड करायची असते तर आपल्याला टोमॅटोचं भरघोस रेकॉर्ड ब्रेक उत्पादन अपेक्षित असतं. त्याच्यासाठी आपल्याला रोपांची निवड करायची आहे. आता मी तुम्हाला व्हरायटी सांगतोय, पण त्याच्या आधी रोपांची माहिती ऐकून घ्या. रोपं ही निरोगी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर रोपं ज्यावेळेस आपण नर्सरीमध्ये आणायला जाऊ त्यावेळेस रोपाची काडी कडक, मजबूतपणा जास्त प्रमाणे पाहिजे, ग्रीनरी शायनिंग जास्त प्रमाणे पाहिजे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा थ्रिप्स तुडतुडे असलं नाही पाहिजे. अशी रोपं आपल्याला निवडायची आहेत. आणि रोपांचं वय सर्वात महत्त्वाचं मॅटर करतं, तर ते म्हणजे 25 ते 30 ह्याच दिवसांच्या दरम्यान रोप आपल्याला निवडायचे. आता टोमॅटोच्या रेकॉर्डवर उत्पादन देणाऱ्या व्हरायट्या त्या मी तुम्हाला सांगतो. पहिली व्हरायटी म्हणजे 6242, या व्हरायटीची आपण लागवड करू शकतो, ह्या रोपाची निवड करू शकतो. दुसरी व्हरायटी तुम्हाला सांगायची झाली तर अन्सल, या देखील व्हरायटीची आपण लागवड करू शकतो, ह्या रोपांची निवड करू शकतो. तिसरी व्हरायटी तुम्हाला सांगायची झाली अथर्व. व शेतकरी मित्रांनो, या देखील व्हरायटीची आपण लागवड करू शकतो, ह्या रोपांची निवड करू शकतो. चौथी तुम्हाला जर व्हरायटी सांगायची झाली 575, सध्या मार्केटमध्ये धुमाकूळ घालणारी ही व्हरायटी आहे, या देखील व्हरायटीची आपण निवड करू शकतो. आता शेवटची महत्त्वाची तुम्हाला व्हरायटी सांगायची झाली तर 1057, या देखील आपण व्हरायटीची निवड लागवड करू शकतो, रोपांची निवड करू शकतो. अजून तुम्हाला सांगायचं झाल्या साहू असेल, बाहू असेल, 2383 असेल, यांसारख्या जबरदस्त उत्पादन देणाऱ्या व्हरायट्या या निवडायच्यात. पण रोपा घेतेवेळी काळजी अशा पद्धतीने घ्यायची, एकरी मिनिमम आपल्याला 2200 कॅरेट उत्पादन देणाऱ्या ते 5000 कॅरेटपर्यंत उत्पादन देणाऱ्या व्हरायटी असतील यांची देखील आपल्याला निवड करणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे गावरान सेगमेंटमधलं देखील आपण एखादं जे टोमॅटोचं बियाणं रोपं निवड करू शकतो, तर ते म्हणजे आर्डर शीटचं जे काही गुरु हे जे काही गावरान सेगमेंटमधलं ही जी काही टोमॅटोची व्हरायटी आहे याची देखील आपण निवड करू शकतो आणि एकरी 5000 कॅरेट उत्पादन आपण निश्चित प्रकारे मिळू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर मार्च एप्रिल ह्या महिन्यामध्ये मालामाल व्हायचे. उन्हाळ्यामध्ये टोमॅटोची लागवड करायची, नेमकी कोणत्या व्हरायटीची निवड करायची, एकरी 2200 कॅरेटपर्यंत ते 5000 कॅरेटपर्यंत उत्पादन काढायचे. ही माहिती आवडली नक्कीच milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, ही कमेंट्स मला नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.